आज सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत अस्मिताचं काय रुटीन होतं आणि दसऱ्यामध्ये दसरा काढला आणि एवढा पाऊस चालू झाला तर तिची काय फजिती झाली आणि कसं केलं तिने मॅनेज आणि साहेब तर वारंवार काय बोलत होते, का रागवत होते मॅडमला, तर यासाठी आजचा ब्लॉग कंटिन्यू पहा. कारण की दसरा हा जॉबला असो किंवा घरी असो गृहिणी, दसरा हा शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रात तरी काढला जातो. प्रत्येक घरोघरी महिला की साफसफाईच्या घर स्वच्छ धुवून पुसून सुरेख असं बनवतात. तर तुमच्याकडं पण दसरा काढतात का नाही कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आम्ही शाळेत असताना की नाही सोबत घेऊन जायचे.
हां हम्म.
हे जे बोंड आहेत ना, हे असं एवढं तोडून घेऊन जायचं, शर्टमध्ये टाकून <laughs> जायचं कोणाच्या तरी पाठीमागून, सगळी पाठच लाल.
हां हां हां. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi channel तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज काढायलोत आम्ही दसरा. तर दसरा काढण्यासाठी पाहू शकता कसा पसारा काढलेला आहे. आज काढायला तर आम्ही किचनचा दसरा. वर्षाला जो सण लावला आहे दसरा, तो दसरा काढणं म्हणजे एकटीचं तरी काम नाही, तर त्यासाठी क्रांती मामी, शौर्या, पवन, आर्या दिदी, मी सर्वच जण आम्ही काम करायलोत. आणि दसरा म्हणजे एक ना एक घरातली वस्तू अशी स्वच्छ धुवून पुसून साफसफाई करावं लागते. आणि ते काढताना कशी आरडाओरड होते आणि शौर्या आर्यनला काय म्हणते, पवनला,
हे आहे किचनचा दसरा चालू आहे. आणि तू व्हिडिओ काढायला आ, तू तर लयच काम करायली. हे इकडं भांडे चालू आहेत. हो का हे आणि हे आत्या बी काम करायला. ईश्वरी आणि तर काय पण करायली, उचलायली.
एवढं काम असतं. आणि हे पहा, म्हणजे काम प्रत्येक घर असं रिकामं करेपर्यंत पूर्ण एक ना एक पसारा काढून मी लेकरांपाशी दिला आणि त्यांनी क्रांती मामीजवळ दिला. क्रांती मामीने स्वच्छ असे छान भांडे घासत होती ती आणि मी पूर्ण पसारा काढून, कारण की हे जे घर आहे ते मला पूर्ण धुवून घ्यायचं आहे किचन, आणि त्याच्यासाठी अगोदर जे ही जाळे वगैरे काही धूळ असेल तसं जाळे वगैरे ते लागू देत नाही मी घराला कधी, पण स्वच्छ ठेवणं हे प्रत्येक गृहिणीचं काम असते. आणि दसरा म्हटलं की एक ना एक वस्तू काढावं लागते. आणि हे पहा, क्रांती मामीनी स्वच्छ असे भांडे घासले आणि आर्यानी आणि आर्यननी ते उचलून घरात आणणं काम चालू झालं. कशामुळं तर धो धो पाऊस पडायला चालू झाला. म्हणजे आम्ही तरी विचार केला वरी छतावर ठेवावं, पण आता आठ दिवस झाला सारखा पाऊस आहे, तर त्याच्यामुळं कधी आज काढायचा उद्या काढायचा असं म्हणून लेट होत होतं. आणि मला दसरा म्हणजे दसरा, दिवाळी, संक्रांत तर तेव्हा घर स्वच्छ करण्याची वेगळीच मजा असते. पण दिवाळी किंवा संक्रांतीला एवढं आपण एक ना एक वस्तू काढत नाही, तर तेव्हा फक्त डबे वगैरे धुतो, घासतो आणि साफसफाई करतो. पण दसऱ्याच्या वेळेस जे आपल्या पूर्वजांनी म्हणजेच एक प्रत्येक सणामागे काहीतरी लॉजिक असतं म्हणतात, तसंच दसऱ्यामागे घरातील प्रत्येक म्हणजे हे पहा, हिचे भांडे घासून कसे क्रांतीचे हात झाले, ते चमटून गेलेत. लहानपणी असे आंघोळ जास्त पाण्यामध्ये जास्त वेळ राहिल्यावर तसे बोटं होतात. आणि म्हणजे म्हणतात ना, घरात एकट्याने जर काम केलं तर होत नाही, तर तसं म्हटलं ना दसरा काढणं काही एकट्याची गोष्ट नाही. क्रांती मामीने भांडे घासून दिले, पवननी मध्ये आणले, आर्या मी कपड्याने मस्त त्याला पुसून ठेवतोय, कारण की आता हे सर्व फॅनच्या हवेने वाळणार आहे. तर ऊन जर असेल तर कडक वाळले असते, पण काय पाऊस चालू आहे बाहेर आणि पाऊस चालू असल्यामुळे त्याला एकच पर्याय आहे, एक ना एक वस्तू पुसून कोरड्या पाण्याने स्वच्छ पुसायची. आणि ते पुसण्यासाठी आता शोरूसुद्धा आलेली आहे. आणि पवन पहा बाहेर पाऊस दाखवते आणि पाऊस तर असाच चालू होता. साहेबांनी मला फोन केला आणि मला म्हणे तुम्ही दसरा काढण्यासाठी सुट्टी घेतली म्हणे मॅडम, आणि दसऱ्यामध्ये तर तुमच्या पाऊसच पाऊस. मी म्हणलं आमचा हॉल खूप मोठा आहे म्हटलं, आम्ही सर्व भांडे घासलेले आम्ही हॉलमध्ये आणून ठेवलेत, तुम्ही ताणच घेऊ नका म्हटलं आमच्या कोणत्या गोष्टीचा, आणि आम्ही आमच्या पद्धतीने व्यवस्थित दसरा काढून घेतो. तर म्हणे तब्येत बरोबर नाही, आराम करायचं तर एक ना एक वस्तू काढायची आणि दसरा काढायचा आहे म्हणे हिला. मी म्हणलं तुम्ही काही जरी म्हणलात तरी मी ऐकणार नाही, कारण की क्रांती मामी होतीच मदतीला, त्यातले त्यात परत बच्चे कंपनी पण होते, तर त्याच्यामुळं काही एवढं टेन्शन नव्हतं, पण काम तर करावं लागलं दिवसभर आमचा. त्या दिवशी असं अख्खा दिवस गेला आणि लेकरांनी पण खूप मदत केली. तुमचा दसरा काढणं झाला का नाही आणि तुम्ही दसऱ्यामध्ये पूर्ण वस्तू काढतात. पहा आता हे धुवून घेतलं मी किचन, आणि धुतल्याच्या नंतर पूर्ण आता जे पाणी वगैरे होतं तर ते कोरड्या कपड्याने हे आपले ज्या ट्रॉल्या आहेत त्या भांड्याच्या तर त्या पुसून घ्याव्या लागतात, कारण की पाणी जर राहिलं तर त्या गंजतात वगैरे. तर आणि स्वच्छ एक ना एक पार्ट धुतल्याच्या नंतर ते पुसायला मला नाही नाही म्हटलं तरी एक तास गेला ते पुसण्यासाठी. आणि वरती किचनचा ओटा वगैरे सर्व ब्रशनी घासून काढला होता. पण जसं जसं म्हणतात ना दिवस चालला होता तसं तसं थकवा येत होता. तर त्यात साहेबांनी मध्ये एक नारळ पाणी आणून पाजलं मला, म्हणे हे नारळ पाणी प्ले पे म्हणे तुला म्हणजे अजून जरा ताकद येईल दसरा काढायला, आणि हसत होते. मी म्हटलं तुम्ही काही जरी म्हणलात तरी मी काढणार. आणि तुम्हाला काय वाटतं बरं, म्हणजे प्रत्येक महिला आता दसऱ्यामध्ये एवढी बिझी असती आणि खरंच स्त्री आहे म्हणून घराला घर पण आहे, आणि ती नोकरीमध्ये असू द्या किंवा घरी गृहिणी असू द्या, पण ती काम केलं तरच घरात लक्ष्मी टिकून राहते. आणि त्याच्यानंतर दसरा काढला झाल्याच्यानंतर म्हणलं आता लेकरांनी एवढी छान मदत केली तर मस्त त्यांना चिप्स, त्याच्यानंतर पापड्या आणि मस्त छान म्हटलं आता खिचडी करावं आपण, दाल खिचडा टाईप, कारण की आर्या शौर्याला आर्यनला खूप आवडतो दाल खिचडा. तर त्याच्यामुळं दिवसभर थकल्यामुळं क्रांती मामीचे पण हात दुखत होते भांडे घासून आणि मी पण थकलेलीच होते. पण म्हटलं आता एवढ्या थकव्यामध्ये झटपट असं होणारं आणि सर्वांच्या आवडीचं काहीतरी बनवावं, तर त्याच्यामुळं चिप्स पापड्या वगैरे बनवल्या की बच्चे कंपनी खुश होते आणि दाल खिचडा पण त्यांचा सर्वांचाच फेवरेट आहे. तर त्याच्यामुळं आणि सहसा लहानपणापासून बी मला पण आठवते जेव्हाही दसरा काढतात तर रात्री खिचडीच होती घरी. <laughs> तुमच्या घरी काय होतं सांगा, कारण की अक्षरशः हात म्हणजे भांडे घासून घर घासून कुठेतरी जिवाळी लागलेली असती, हाताला लागलेलं असतं काहीतरी, दोन चार ठिकाणी तरी दसरा काढताना हाताला लागतं आणि आमच्या पण लागलं. आणि हे पहा, हे भांडे लावणं, त्याच्यानंतर ते कांदे परत तिथं लावले आणि एका एका भरणीमधला पसारा आपण काढून पुड्या बांधून ठेवलेल्या, त्या प्रत्येक पुडी सोडायची, त्या डब्यामध्ये टाकायची. आणि पहा शौर्याबाई थकली, रिमोट घेऊन बसली आता, बस झालं मम्मी मला खूप थकवा आला म्हणे आता. मी म्हणलं चालतंय. मग काय आमचं काम एक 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 चालूच होतं. इकडला पसारा इकडे नेऊन लावायचा, जे जसं काढलं तसं व्यवस्थितपैकी हे छान असे भांडे लावले. आणि साहेब जसे मला काल हसत होते तर साहेबाची आज पहा मी कशी मजा घेतलेली आहे. तर साहेबांचे
ओके ना.
एवढं गवत काढा, जेवायला देते, चहा देते.
<laughs>
घराच्या बाजूचं एवढं गवत काढून द्या. आठ दिवस महिना झालं काढतो, आज काढतो उद्या काढतो. हम्म.
काढलं ना.
ते का ठेवलंय झाड?
हा, हे झाड पाहून शाळेतली आठवण आली म्हणून नाही काढलं.
ते का ठेवलं? ते आग्या बोंडचा आग होती औषध असले लेकरं बिकरं गेले तर.
राहू दे असू दे.
हम्म.
राहू दे, काढलं.
काही बी करतेत बाई. बघ आगावपणा साहेबली तुम्हाला असं वाटते तर हं. घ्या घ्या घ्या. मी तुम्हालाच लावीन ते झाड बघा. काही बी आगावपणा. हे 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 हे
जुनी आठवण ताजी झाली अस्मिता त्याला पाहून.
तार देऊ का बांधायला तुम्हाला?
हं?
आग्या बोंडाचं झाड कोणी असं लावील का बरं? बघा बघा ह्या साहेबाचा आगावपणा. हे झाड अंगाला लागले की अशी खाज येते, अशी खाज येते, घंटाभर माणूस.
आम्ही आम्ही शाळेत असताना की नाही सोबत घेऊन जायचे.
हा हा हम्म
हे जे बोंड आहेत ना, हे असं एवढं तोडून घेऊन जायचं, शर्टमध्ये टाकून <laughs> जायचं कोणाच्या तरी पाठीमागून, सगळी पाठच लाल.
हा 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 आगावपणा. ओ साहेब, आम्ही घरातला गर्दा काढला, तुम्ही बाहेरचं गवत काढायला.
हम्म?
हा काम करत झालेले आहेत साहेब. असं काम मिळून केलं तर कसं तरी घर स्वच्छ होईल.
हम्म.
Very good, very good. याला म्हणतात खरी कमाई. असा घाम गळायला.
<laughs>
हे समोरचं घ्या जरा हे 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 हे.
बर जी जी हुजूर.
<laughs> तेवढं काम केलं तर जेवाय भेटणार आहे, अगोदर सांगितले. हम्म. झाडता नाही गेलं तिथपर्यंत. हे पहा आमचं घर इकडे आणि घराच्या समोरचं, रोडच्या समोरचं आहे. तरी पण लेकरं वगैरे खेळतात, मच्छर होतात, त्याच्यामुळे समोरची स्वच्छता तेवढी झालीच पाहिजे.